सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. ओम कृष्णासाठी शाळेची खरेदी केली, सगळं सामान आणलं बघा रात्री. आणि आज आहे ओमचा कृष्णाचा शाळेचा पहिला दिवस बघा. आणि ओमला मी उठवलंय लवकर, दोनदा तीनदा तिथंच म्हणतोय मला नाही शाळेत जायचं, मला नाही शाळेत जायचं. आणि रोज म्हणत होता दीदी शाळेत जाते मी घरी या, मला कधी पोह्या पुस्तकं आणायची, रोज मागं लागत होता. आणि आज म्हणलं मला नाही शाळेत जायचं. मग त्याला म्हणलं नवं नवं आणलंय का नाही तुला सगळं, मग जायचं ना आवरून शाळेत. मग कसा तरी नादी लावला, म्हणजे माझी चेष्टा करत होता मुद्दाम, आहे का नाही. मग आता इथं ओम आपला बघा तयार आहे, रेडी झालाय आवरून. आणि छकू पण आली बघा रात्री, केशव भाऊजी आल्यात, बेळगावला गेलतं छकूला आणाय काल सकाळी. काल सकाळी ह्यांनी भाऊजींना सकाळ सकाळच बघा सहा साडेसहा वाजता काय हो स्टँडवर आहे ना, स्टँडवर सोडवलं होतं ह्यांनी, ह्यांचं आवरतं तिकडं.
मम्मी मम्मी आहे इथं सोबत आहे.
तर बघा आ छकूला मला अजून आंघोळ घालायची, ह्यांचं उरकलं अजून.
मम्मी ह्याला खाल खाल
हां तर बघा हे ओमचं दप्तर तुम्ही बघितलं असेल सगळं सामान. तर सगळं सामान मी दप्तरामध्ये व्यवस्थित भरून दिलंय त्याला. कंपासमध्ये बघा पेन्सिल, पाटूची पेन्सिल, खोडलबर, शार्पनर सगळं दिलं इकडे. तर एक वही, एक पुस्तकच म्हणते, पाटी एक. का असं पळतोय रे?
माती टिपिंग घ्यायची.
मी घेते, मला माहिती की मी भरलंय, दाखवायचंय की, थांब की. तर आता बघा ओम कसा दिसतोय छान छान. तर ओमला मी आंघोळ घातली पहिल्यांदा, त्याचं अंग पुसलं, त्याला कपडे घातली, त्याचं असं इनशर्ट केलंय बघा कपड्याची.
हा शाळेचे नाव
हा ह्याला काय म्हणतात तुम्हाला ध्यानातच नाही, काय नाव असतं ह्याला, काय म्हणतात ना, लोगो.
कडे हे होय लोगो.
हा ध्यानातच नाही माझ्या.
विद्या प्रतिष्ठान मराठी प्राथमिक शाळा बारामती.
हा आणि ही इन काढू नको, बाथरूम ह्याला जायचं असलं करायचं, परत हाय असं करायचं.
मला बाथरूमच माहित नाही.
इथं इथं बारकूस चेन आहे.
काय
हा ह्यातनं झिंग्या बाहेर काढायचा.
बाई हो तुम्ही जावा तिकडं, काय पण बोलू नका तसलं येड्या माणसासारखं. तर असा ड्रेस घातलाय शाळेचा.
चुंगळ्या.
इकडे थांब दाखवायचं त्याला, टिफिन बॅग दाखवायची लय घाई झाली, थांब दाखवते तुला, दाखवते कसा तयार केलाय. म्हणताना जगा वेगळंच केलंय, तसं काय नाही.
चला
थांब ना, हो का, पायामध्ये सॉक्स बूट आणि आता बेल्ट आणायचा उद्या कमरेचा है ना साहेब, ओकेच मध्येच पप्पा सारखंच. होय तुम्ही तर काहीच नाही, नुसतं आंघोळ करूनच चालला चहा पाणी.
त्याला काय आता
उरका म्हणत होते किती वेळ मी स्वयंपाक केला, ओमला आंघोळ घातली, ह्याचं उरकला. तरी ओमला आंघोळ घालायच्या आधीच म्हणलं होतं उरका. चको ये इकडं. आणि दुर्गा लागली माग, दुर्गा पण पारोशी या, एक एक करत करत उशीर होतो बघा.
हे लगेच पुढे
दुर्गा तर माघारी या. कृष्णाचं पण उरकलं तिकडं, कृष्णाला न्यायचं ना तिथनं तसं.
मग काय
जावा पटकन, फोन पण आलता भाऊजींचा, साडेनऊ वाजल्या, दहाला शाळा भरती.
आणि ह्याच्यामध्ये टिफिन बॅगमध्ये डबा दिलाय भरून, मटकीची भाजी, चपाती आणि पाण्याची बॉटल मोठी. जेवण नाही केलं त्याने, पण चहा बिस्किट खाल्ले आणि दूध प्यायला. त्याला म्हणलं खा थोडंसं, मी चारते, नकोच म्हणलं. आता दोन तासाला दम निघेल का? तसा निघतो दम, पण भूक लागला तिथे शाळेत नाही ना खाता येणार.
तेव्हा नाही तिकडे गाडी आपली.
अंगणवाडीत काय कसं पण खायची मुलं. त्याला म्हणते खा खा खा, नकोच करतोय. हा का डॉन बसला गाडीवर. <laughs> होय भाऊजी, डॉन महाग लागतो कुठं पण जायला. <laughs> पाणी नाही ठेवलं मी, थांबा की करता गार पाण्याने पाचच मिनिटात तापतोय.
ते दोन आंघोळ घालत्या पोरीला.
घालते हो हे म्हणून तुम्हीच म्हणलं ह्यांचं बुरं का आधी ह्याच्या बरंच घालायची होती, पाणी होतं शिल्लक, ह्यांनी आंघोळ केली त्या पाण्यात म्हणून ह्याचं उरकलं.
हा असं बघ.
छोकू राहिलं पाठीमागं, छोकूला आणि दुर्गाला घालते ना आता आंघोळ. होय वा, कसं वाटतंय तुला मग? हा कसं वाटतंय? भारी, छान, मस्त. <laughs> एकच शब्द आहे ते, फक्त नाव वेगळी वेगळी. होय.
हा कुठला?
आता उद्यापासून छोकू पण जाणार शाळेत. छोकूची शाळा बुडाली, भरपूर दिवस झाला भरली. आज भाऊजी जात्या घरी पोपळजला आणि छोकू उद्यापासून शाळेत जाईल. होय छोकू? तर असू द्या. राधू तर सकाळी शाळेमध्ये गेली, मटकीची भाजी केली, चपाती. दोघाला एकच भाजी देते मी, काय वेगवेगळं करत बसत नाही. आणि घरात केली पातळ मटकीची भाजी, भाकरी आणि चपात्या. <laughs> काढली गाडी.
बस मग. ए नको नको घ्या.
<laughs> हे असला अवतार घेऊन कुठं चालले?
नको नको नको, शाळेत मला आतमध्ये जायचं या.
ओ मग इकडे बघ की,
तिला आजी पैसे सोडतो, बस वर सोडतो.
ओमचा फोटो काढावा एक. होय ओ बा, फोटो काढावा.
तिथे गेलो का?
मम्मी, हे तांदळाचं झाड आहे.
<laughs> म्हणे माझ्या माझ्या म्हणे माझी मजा बघते हाय का नाही? घे ना पण टिफिन बॅग हातातली. इकडं बघ ओमडा, इकडं बघ. चालेल. त्याला सांगितलं समजून, म्हणलं सरा शिकवायला लागलं, अं, काय लिहायला लावते आणि ते लिह म्हणलं. लांब गेला बाय करतोय मला. हा म्हणला लक्ष देतो म्हणलं. त्याला म्हणलं लक्ष दे, काय लिहायला सांगते आणि ते लिह म्हणलं. वाच काय म्हणलं तर वाचून दाखव म्हणलं, जे येतंय ते येतंय, चुकलं तर चुकलं पण म्हणायचं म्हणलं. हा म्हणलं. आता काय माहित काय करतोय. आणि दिवसभर शाळा बघा, दहाला भरणार आणि चारला सुटणार. चारला दिवसभर शाळा. आणि राधू येते साडेबाराला. तर असू द्या, आता मला इकडलं पारसं काढायचं आहे. केशव भाऊजी झोपलं होतं, त्यांना पण कणकणी आली होती काल दिवसभर प्रवास करून. इकडलं चटई हे काढते, पारुसं काढते, धुणं धुते आणि भांडी घासते.
शूटिंग पण आहे वाटतं मला म्हणत होतं. आणि लावायची बघा तर उरकावं लागेल काना काना. इकडलं तर बाकीचं झालं सगळ्या राडात कप सगळ्यांना घरात कपड्याचाच राडा आहे बघा. मी काय व्हिडिओ एडिटिंग करणार नाही बरं का, सॉरी. काय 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 शब्द चुकतात कारण माझ्या पोटातच काय नाही आणि मला दम भरल्याने पण होतंय आणि दोन जाग्यावर चुकली बोलताना बघा. तर असू द्या, एडिट करायला काय टायमिंग नाही. म्हणलं आज ओम पहिल्यांदा शाळेत चाललाय, पहिला दिवस घ्यावा म्हणलं, कसा तयार केलाय कसा नाही आणि त्याची तयारी केलेली दाखवा म्हणलं तुम्हाला. तर असू द्या, आता किती माझं काम आवरून आणि मला दुर्गाला आंघोळ घालायची आणि छकुला मला लय त्रास व्हायला लागलाय कशाने काय माहित. म्हणजे मी जास्त पटापटा बोलले ना मला तसंच होतं. चहा पिली होती फक्त तेवढा बघा. ह्यांनी तर काहीच खाल्लं नाही, आंघोळ केली आवरलं गेलं त्याला सोडाय. आणि कृष्णाला पण घेताना तिथनं त्याचं पण आवरलं असं बघा. त्याला म्हणलं होतं पूजाला लवकर उठ, आपलं आवर त्याचं, आधीच अर्धा तास आवरून ठेवायचं. ओमची लय मजा आली पण म्हणलं मी शाळेतच जाणार नाही मम्मी, मी नाही शाळेत जाणार. म्हणजे मला खोटं बोलत होता का खरं बोलत होता काय माहित. त्यानं म्हणलं तुला नाही ना शाळेत जायचं, मी दप्तर तुझी वही पाटी पेन्सिल सगळं मी दुसऱ्या मुलांना देऊन टाकते म्हणलं. तर येतात म्हणलं बघ. म्हणलं नाही मोठ्यानेच ओरडला माझं दप्तर, झोपेतनं उठला तर मोठ्याने ओरडत. मग म्हणलं जायचं की मला मम्मी शाळेत, मुद्दा मुद्दा म्हणत होतं तरी मला वाटलंच होतं. ह्याच्याकडून कसा ओरडला गं ते माझं दप्तर करून मागाशी उठलं उठलं ओरडला का नाही. त्याला म्हणलं तुझं दुसऱ्याला देऊन टाकते म्हणलं का नाही, लगेच उठला का नाही. मग आंघोळ केली आणि मी मगाशी त्याला आंघोळ घालायच्या आधी भाकरी करत होते बघा. आणि मी काय केलं, शेवटची भाकर थापून ठेवली नाही तव्यामध्ये होते आणि पाणी वाटायला बाथरूममध्ये गेले. आणि दुर्गाने काय केलं, तिला वाटलं चपातीच आहे पोळपोटा, तिनं घेतलं बेल ना ह्याच्या कट्ट्यावरचं बघा ह्याच्या खाली होतं टोपली पशी, आणि लागले लाटायला. तिच्या हातात ना कसं तरी बेलनं घेतलं, नुकतंच ह्यांनी दूध घेतलं होतं, दूधले काका आलते इथंच ठेवलं होतं आणि इथंच भाकर पोळपोट ते होतं. आणि इथं गाळून दूध ठेवलं आणि इथं भाकर भाजत होती. बेलना घेतला मी पोळपोट घेतला इकडं, तिचा धक्का लागला, भाकर थापलेली पडली दुधाच्या पातीला तिथं. दूध परत गाळून घेतलं. आता खराब होतंय का काय माहित, आपोलंय उडवावं लागून खराब होणार. अख्खी भाकर पिठात पडली, वरच्यावर उचलली पडदेस ना. तिला मी खवळले, तिला सबका पण दिला थोडा हळूच, म्हणजे हाणलं नाही पण म्हणजे लय जोरात हाणलं नाही, असं हाणल्यासारखं केलं. लागले रडायला, गस बसले लगेच गप. हो का पीठ किती नाच झालं हे का. तर भांडी हे पडलात घासायला. आणि मी आता इथं मटकीची भाजी केली बघा, डायरेक्ट शिजायला टाकली होती फोडणीला. सगळं असंच आहे बघा, जिथं तिथं माझा पसाराच आहे. थोडासा भात करते, दुपारनं नाही काय पुरलं तर आधी कामावरून घेते. तर असू द्या, चला इथंच व्हिडिओला एंड करते. बाय. लय मोठा व्हिडिओ होतोय.